नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रस्ते नसल्याने बांबूच्या झोळीत गर्भवतीच्या प्रसूतीकळा. मुरबाडमध्ये रस्तेच नसल्याने आदिवासींची फरफट. नंदुरबारमध्ये बांबूच्या झोळीत महिलेची प्रसूती झाल्याची घटना ताजी असताना आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील खासगी निवासस्थानापासून अवघ्या दीड तासावर असलेल्या मुरबाडमध्येही असा संतापजनक प्रकार समोर आलाय. मुरबाड तालुक्यातील कातकरी पाड्यातील चित्रा जाधव, वय वर्ष सव्वीस, या महिलेला प्रसूतीकळा सुरू झाल्याने नातेवाईकांसह गावकऱ्यांनी डोली करून मुरबाडच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. धोधो पाऊस आणि डोंगर दऱ्यातील निसरड्या पायवाटा तुडवत चित्राला मुरबाडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर काही वेळातच चित्राने एका गोंडस बाळाला जन्म दिला. मात्र बाळ बाळंतीण सुखरूप असले तरी मुरबाडकरांच्या नशिबी आलेला डोली प्रवास थांबणार कधी, असा सवाल विचारला जात आहे. कोट्यवधींच्या जाहिराती करून सरकार शासन आपल्या दारी मोहीम राबवत आहे, मात्र विकासाच्या नावानं बोंब आहे. त्यामुळे पायाभूत सुविधांचा पुरता विचका उडाल्याने डोंगर दऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासींना रोजच नरक यातना भोगाव्या लागत आहेत.